स्पर्धा परीक्षेसह गरजू विद्यार्थ्यांसाठी बांधण्यात आलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मोफत अभ्यासिकेचं आज लोकार्पण करण्यात आलं येथील बिर्ला कॉलेजचे संचालक डॉक्टर नरेशचंद्र आणि कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते या अभ्यासिकेचं उद्घाटन करण्यात आलं स्वर्गीय अनिता पाटील यांच्या स्मरणापित्यार्थ रवी पाटील तर्फे ही मोफत अभ्यासिका उभारण्यात आली आहे शिवसेनेच्या माजी स्थानिक नगरसेविका छाया वाघमारे यांनी महापालिकेच्या आरक्षित जागेवर अभ्यासिका उभारण्याची मागणी केली होती ज्याला तत्कालीन सभागृहाने एकमताने मंजुरी दिली होती तर या जागेवर अभ्यासिका बांधण्यासाठी तत्कालीन माजी आमदार नरेंद्र पवार यांचे सहकार्य आणि विद्यमान आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पाठपुरावेने यासाठी निधी प्राप्त झाला आहे त्यातून या ठिकाणी तळ अधिक एक मजल्याची इमारत बांधण्यात आली असून तळमजल्यावर पंचवीस जणांच्या अभ्यासाची व्यवस्था असून पहिल्या मजल्यावर सध्या चार संगणक उपलब्ध करून देण्यात आले ज्यामध्ये येत्या काळात वाढ केली जाणार असल्याची माहिती यावेळी आयोजक रवी पाटील यांनी दिली आहे आपल्या दिवंगत पत्नीच्या नावे ही अभ्यासिका सुरू करताना आपल्याला अतिशय आनंद झाला असून या ठिकाणी येणाऱ्या विद्यार्थ्यांकडून एकही रुपया घेतला जाणार नाही तसेच या ठिकाणी येणारा प्रत्येक विद्यार्थी हा आयपीएस पी व्हायला पाहिजे अशी अपेक्षाही त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भुईर यांनी कल्याण शहराचा पुणे नगरीप्रमाणे शिक्षण क्षेत्रात पुढे नेण्याचं आवाहन बिर्ला कॉलेजचे संचालक डॉक्टर नरेश चंद्र यांनी केलं तर अशा प्रकारच्या अभ्यासिका या आताच्या काळाची गरज बनल्या असून अधिकाधिक अशा वास्तू बनवण्यासाठी आपण प्रयत्न करू तसेच रवी पाटील फाउंडेशन तर्फे उभारण्यात आलेल्या या वास्तूच्या विस्तारणीकरणासाठी आवश्यक तो निधी आपण उपलब्ध करून देऊ असं आश्वासन आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी दिलंय मला वाटतं बरोबर एक वर्षापूर्वी ह्या वास्तूचं भूमिपूजन आपण केलं होतं त्यानंतर आज अनिता वहिनी पाटील यांचा आज प्रथम स्मृती दिने आहे त्याचं औचित्य साधून ही जी वास्तू आहे अभ्यासिका चा ले ले। ही लोकांच्या उपयोगासाठी आणि विद्यार्थ्यांच्या अभ्यासासाठी आपण जागा उपलब्ध करून दिलेली आहे तर तो त्यांना उपयोग व्हावा हे आजच्या दिवशीचं उद्दिष्ट माननीय प्रमुख रवी पाटील यांनी डोळ्यासमोर ठेवून ही वास्तू लोकार्पण केलेले मगाशी नरेशचंद्र सर बोलता बोलता बोलले की आपल्या कॉलेजमधून बरेचसे विद्यार्थी यू पी एस सी झालेले आहेत एक मुलगी काहीतरी इन्कम टॅक्स कमिशनर दिल्ली येथे झालेले तर ह्याच्यामध्ये कुठेतरी वाटा ह्या वास्तूचा असावा ही एक कल्पना आमच्या डोक्यामध्ये होती आणि त्या पद्धतीने ते वास्तू उभी राहिलेले आहे वास्तू अजून मोठी करण्याचा रवी पाटील यांचा विचार आहे आणि ते गरजेचं आहे पुढील काळाची गरज बघतात ते फार गरजेचं आहे त्या पद्धतीचे प्रयत्न आम्ही दोघंही करू परंतु आजच्या ह्या दिवशी हे स्फूर्ती दिने ह्या दिवशी लोकांना काय द्यावं तर ही एक भेट अनोखी भे, भेट भेट लोकांना आपण त्या विद्यार्थ्यांना आपण दिलेले मी पाटील साहेबांचं सा, छायाचायींचं सा, आणि ज्यांनी ज्यांनी ह्याच्यासाठी प्रयत्न केले तर सर्वांचे आभार मानतो